नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मिहीर सकाळी उठतो तेव्हा कोमल झोपलेली बघताना तो लगेच किचनमध्ये जातो. इकडे कोमलला मात्र फोनच्या आवाजामुळे जाग येते आणि इंद्रा तिला फोन करते तेव्हा ती विचारते उठलीस का, तर ती म्हणते हो आत्ताच झोप झाली. तर मात्र इंद्रा तिच्यावर चिडते आणि ती म्हणते अगं आता असं नाही चालणार, तुझं लग्न झालं आहे, मिहीर कुठे आहे? तर ती म्हणते कुठं दिसत नाही. तर ती म्हणते म्हणजे तो गेला असेल किचनमध्ये आणि तू अजून झोपली आहे आणि असं म्हणून आता इंद्रा तिला खूप बोलते, असं चालणार नाही. तेवढ्यात मिहीर तिथे येतो आणि इंद्रा म्हणते की चहाचं काय झालं? तेवढ्यात ती म्हणू लागते हे काय चहा आणला मिहीरने माझ्यासाठी. आणि असं म्हटल्यावर अजूनच इंद्रा म्हणते अगं त्याने तुझ्यासाठी चहा करायचा का तू त्याच्यासाठी चहा करायचा? तेवढ्यातच आता फोनवर मिहीर म्हणतो मावशी आहे का? तर लगेचच फोन स्पीकरवर केल्यावर तो म्हणू लागतो की अजिबात तसं काही नाही आहे, तिनेच उठलं पाहिजे लवकर, कोणीही केलं तरी चालेल, तसा काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आता संध्याकाळी लवकर वाढदिवसाला या असं मात्र इंद्रा त्यांना आमंत्रण देते. फोन ठेवल्यावर मात्र मिहीर तिला विचारतो चहा कसा झाला आहे, तेव्हा कोमल सांगते की खूप मस्त झाला आहे. दुसरीकडे मुक्ता मात्र आता सावनीला बजावते की तुझ्याकडनं मी आदित्यची कस्टडी काढून घेणार आहे. तेव्हा ती खूप चिडते. तर त्यावर ती म्हणते काय आहे ना, कोर्टामध्ये आम्हाला एकदम सोपं पडणार आहे, तुझ्याकडे काही सेव्हिंग्स नाही आणि तुझे आत्तापर्यंतचे जे कारनामे ते वाचल्यावर आम्हाला एकदम सहज आदित्यची कस्टडी मिळेल. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि तिच्यावर बोट उगारते. तर मात्र तोच बोट आता मुक्ता खाली घेते आणि म्हणते की खोट्याचा आवाज किती मोठा असला ना तरी ते पटकन पकडलं जातं, त्यामुळे जर आज तो वाढदिवसाला पोचला नाही ना तर मी वेळेतच येईल लीगल नोटीस घेऊन आणि कायमचं त्याला तुझ्याकडनं काढून घेईल असं म्हणून ती तिला धमकावतच असते. तेवढ्यात तिथे आदित्य येते आणि आदित्यला बघून मुक्ता लगेचच म्हणते की आदित्य तुझ्या मम्मीने परवानगी दिलेली आहे बर्थडेला आणि तो खूप खुश होतो, त्याच्या आईला thank you म्हणू लागतो आणि मुक्ता आंटीला पण thank you म्हणतो. तेव्हा ती म्हणते मी लकी काकाला पिकअप करायला पाठवते, वेळेत ये हं, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. इतक्यात मात्र आता तो जेव्हा सावनीला thank you म्हणतो तेव्हा मात्र सावनी मनाशी म्हणते तू काहीही कर मुक्ता, पण मी काय आदित्यला बर्थडेला पाठवणार नाही. दुसरीकडे मात्र आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या भागामध्ये सावनीने वाढदिवसाला आदित्यला पाठवलेलंच नसतं आणि हे बघून आता सई मात्र खूपच दुखावते आणि ती मुक्ताला खूप प्रश्न विचारू लागते, परंतु आता मुक्ताकडे उत्तर देण्यासाठी काहीच नसतं. ती आई एकविरीला म्हणते मी माझा शब्द पाळू शकले नाही, तूच काहीतरी कर गं. दुसरीकडे मात्र आता सई गायब झालेली असते आणि सगळा कोळी परिवार खूपच टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात सागर तिथे येतो. सागरला मुक्ता विचारते तुम्ही तिला बाहेर नेलं का, तर तो नकार देतो. तर आता मात्र मुक्ता खूप रडू लागते. स्वाती म्हणते तिला कोणी किडनॅप तर नसेल केलं ना, आणि हे ऐकून मुक्ताला अजूनच त्रास होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.